नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील बेडकीपाडा झामणझर येथील लघु पाटबंधाऱ्याचे काम त्वरित सुरू करण्याबाबतचे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी यांना ग्रामस्थांतर्फे देण्यात आले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार नवापूर तालुक्यातील बेडकीपाडा झामनझर येथील ग्रामस्थांनी मागील गेल्या 25 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या हरिमहू बेडकीपाडा योजनेचे काम शासनामार्फत नोव्हेंबर 2023मध्ये सुरू करण्यात आले होते, परंतु काही दिवसांपासून योजनेचे काम थांबविण्यात आले आहे. झामनझर बेडकीपाडा परिसरामध्ये कुठल्याही सिंचनाची सुविधा उपलब्ध नसल्याने सिंचनाची सुविधा उपलब्ध करून द्यावी, तसेच रोजगारासाठी शेजारील गुजरात राज्यात गावातील ग्रामस्थांना जावं लागत आहे. याकरिता झामनझर बेडकीपाडा येथील हरिमहू प्रकल्प लवकर पूर्ण करावा, याकरिता पाटबंधारे विभागाला जिल्हा प्रशासनातर्फे योजनेचे काम सुरू करण्याचे निर्देश देण्यात यावेत, असे निवेदनातून नमूद करण्यात आले असून निवेदनावर सदानंद मावची, देवलीबाई शिवाजी, रमेश दिवंजी यांच्यासह समस्त ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या असून सदरचे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी तथा कार्यकारी अभियंता यांना देऊन काम त्वरित सुरू करण्याची मागणी केली आहे.
जामनझर बेडकीपाडा या गावातील रहिवासी आहोत. आमची मागणी ही आहे की मागील 25 वर्षापासून जो प्रलंबित लघु पाटबंधारा आहे हरिमऊ या ठिकाणी, तो मागील 25 वर्षापासून बांधला गेला नाही आणि त्यामुळे जी स्थगिती आहे ती स्थगिती काही कारणाने स्थगित झालं. पण लोकांना त्या गोष्टीचा गरज आहे, लोकांना पाण्याची व्यवस्थेची गरज आहे, प्रत्येकांना पशुपक्ष्यांना त्या गोष्टीची गरज आहे आणि त्या संबंधाने शेती पाण्याना शेतीसाठी त्या गोष्टीची गरज आहे. आणि यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना या कार्यालयास आम्ही हे निवेदन दिले आहे की त्वरित या लघु पाटबंधाऱ्याचं काम सुरू करावं या दृष्टीने, जेणेकरून लोकांना एक चांगला रोजगार भेटेल, लोकांना एक चांगली शेती करण्यास भेटेल. या संदर्भात हे निवेदन आम्ही दिलेलं आहे. आणि जर हे प्रकरण अजून लांबणीस गेलं तर यापुढील आम्ही एक मोर्चा सुद्धा काढू शकतो किंवा उपोषणाला सुद्धा बसू शकतो, असे आमची पुढची वाटचाल आहे.